Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
माहिती व जनसंपर्क विभागातर्फे लोकशाही मराठीचे प्रक्षेपण मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजेपासून बंद करण्यात आले. कागदपत्रांची पूर्तता या सबबीखाली प्रक्षेपण बंद करण्याचे आदेश चॅनलला दिले गेले. या पार्श्वभूमीवर लोकशाही मराठी वृत्तवाहिनीवरील बंदी उठवावी अशी मागणी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे करण्यात आली. दिनांक 10 जानेवारी रोजी याबाबत धुळे जिल्हाधिकाऱ्यांना पत्रकारांनी निवेदन दिलंय. केंद्र सरकारचा निषेधही यावेळी व्यक्त करण्यात आलाय. चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या समस्यांना वाचा फोडण्याचे तसेच विविध क्षेत्रातील सत्य समोर आणण्याचे धाडस वृत्तवाहिनी करत असते. कदाचित याचमुळे लोकशाही चॅनलचे प्रक्षेपण थांबवण्यात आले असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या गोष्टीचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला असून लोकशाही मराठी वृत्तवाहिनी ही लवकर ऑन एअर व्हावी अशी मागणी धुळे जिल्ह्यातील पत्रकारांकडून करण्यात आली आहे.
नावाचं एक चॅनल आहे. त्या चॅनलवरती मागच्या वेळेला पण एकदा कारवाई करण्यात आली होती आणि ते 72 तासासाठी बंद करण्यात आलं होतं. आत्ताही शासकीय जी काही कागदपत्र आहेत त्यांची पूर्तता न केल्यामुळे चॅनल तब्बल एक महिन्यासाठी बंद करण्यात आले आहेत. आमच्या मते, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या मते ही जी आहे ही माध्यमांची गळचेपी या सरकारने चालवली आहे आणि या गळचेपीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. अशाच प्रकारे जर गळचेपी माध्यमांची होत राहिली तर माध्यमांनी काम करायचं कसं, अशा प्रकारचा प्रश्न माध्यम करताना पडलेला आहे. आणि यामुळे या गळचेपीचा आम्ही सर्व धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे आमचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष आमचे अतुल पाटील, रवींद्र नगाळे वगैरे आमचे जेवढे पण पदाधिकारी आहेत, मिलिंद बैसाणे आहेत, आम्ही सगळ्यांतर्फे धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे आम्ही या जी काही या चॅनलचं बंदचा जो काही फरमान काढला आहे त्याचा आम्ही निषेध करतो, तीव्र निषेध करतो.
याप्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, अतुल पाटील, मिलिंद वैसाने, चंद्रशेखर पाटील, रवींद्र नगराळे यांसह मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. नागेंद्र मोरे, Daksh News, धुळे.